Kark rashi तुमच्या भाग्य पुस्तकातील न उघडलेलं पान आता उघडत आहे. कर्क राशीच्या जीवनात काही क्षण असे येतात जे केवळ घटनांमध्ये नोंदवले जात नाहीत, तर ते भाग्याच्या गुप्त लेखनात कोरलेले असतात. आपल्या जन्माच्या त्या पहिल्या क्षणी जेव्हा पहिला श्वास घेतला, आकाशात ग्रह नक्षत्रांची एक अद्भुत रचना तयार झाली होती. त्या क्षणीच परमेश्वराने तुमचं भाग्यपुस्तक उघडलं आणि त्यात प्रत्येक घटना, प्रत्येक यश, प्रत्येक संघर्ष काळजीपूर्वक लिहिला. पण त्या लिखाणात एक पान असं होतं जे दैवी मोहराने सील केलं होतं, जे केवळ योग्य वेळीच उलगडणार होतं. कर्क राशीसाठी तो क्षण आता येत आहे. हे फक्त नशिबाचं पान उघडणं नाही, तर जीवनाच्या प्रवाहाला नवा मार्ग देणारा क्षण आहे. जन्माक्षणी लिहिलेला तो एकच शब्द जो संकटातून बाहेर काढेल, जो अडथळे मोडून काढेल, जो तुमचं नाव आणि ओळख नव्याने घडवेल, आता आपल्या प्रभावाने जागृत होणार आहे. इतिहासात अशा वेळा फार थोड्यांना लाभतात जेव्हा दैवी योजना आणि तुमची कर्मरेषा एकत्र येतात. आणि आता परमेश्वरानं ठरवलेले तीन दिवस तुमच्या जीवनात उतरणार आहेत. असे दिवस जे नशिबाचा प्रवाहच बदलतील, जिथून पुढे तुमचं आयुष्य केवळ जगण्यासाठी नव्हे तर इतिहास घडवण्यासाठी सुरू होईल. कर्क राशी, जन्माक्षणी लिहिलेला शब्द संरक्षण. कर्क राशीच्या जन्मावेळी चंद्रदेवाच्या प्रभावामुळे परमेश्वराने तुमच्या भाग्यपुस्तकात एक विशेष शब्द कोरला, संरक्षण. हा शब्द केवळ सुरक्षिततेचा अर्थ नाही, तर दैवी छत्रछाया आहे. तुमच्या आयुष्यात कितीही वादळ आली तरी शेवटच्या क्षणी तुम्हाला वाचवणारं एक अदृश्य कवच आहे. यामुळे कधीकधी तुम्ही जवळजवळ हार मानलेली असते, पण एखादी अनपेक्षित मदत, एखादा अद्भुत योगायोग किंवा योग्य वेळी मिळालेला आधार तुम्हाला परत उभं करतो. हा शब्द फक्त संरक्षण देत नाही, तर संकटात तुम्हाला योग्य दिशेचा इशारा देतो. आता या शब्दाची ताकद येणाऱ्या काळात पूर्णपणे प्रगट होणार आहे. कर्क राशी, गुप्त पान उघडण्यामागची वेळ परमेश्वराची योजना होती. परमेश्वराचं नियोजन खूप बारकाईनं होतं. प्रत्येक राशीचा एक दैविक क्षण असतो जेव्हा त्याचं गुप्त पान उघडतं. कर्क राशीसाठी हा क्षण तेव्हा येतो जेव्हा चंद्र, गुरु आणि शुक्र यांचा शुभ संयोग होतो आणि त्याचवेळी शनी तुमच्या चौथ्या किंवा नवव्या भावातून महत्त्वाचा दृष्टिकोन टाकतो. हा संयोग अत्यंत दुर्मिळ आहे. तो तुमच्या आयुष्यात फक्त काही वेळाच येतो. ही वेळ आली आहे. अडकलेली वर्षानुवर्षांची कामं एका झटक्यात पुढे सरकतात. ज्याने तुमच्यावर अन्याय केला त्यांची पकड ढिली होते. संधी तुमच्या हातात स्वतःहून येते आणि तुम्हाला फक्त ती पकडायची तयारी ठेवायची आहे. कर्क राशी, ब्रह्मांडाने ठरवलेले तीन दिवस. हे तीन दिवस म्हणजे परमेश्वराच्या कॅलेंडरवरील लाल खूण, ज्या दिवसांसाठी वर्षानुवर्षे तयारी चालली असते. पहिला दिवस, तुम्हाला एक आश्चर्यकारक संदेश किंवा फोन येईल, ज्यामुळे एखादं आर्थिक, व्यावसायिक किंवा कारकिर्दीचं दार उघडेल. दुसरा दिवस, तुमच्या अंतर्मनात एक प्रचंड आत्मविश्वास येईल. तुम्ही घेतलेले निर्णय धाडसी असतील आणि त्याचा दीर्घकालीन फायदा होईल.
तिसरा दिवस तुमच्या जीवनातील एखादं अपूर्ण स्वप्न पूर्ण होईल. हे भावनिकही असू शकतं. हरवलेली व्यक्ती भेटणे, जुन्या आठवणींना नवा अर्थ मिळणे किंवा एखादं गुपित उलगडणे. हे तीन दिवस घडामोडींनी भरलेले असतील, पण त्यांचा प्रभाव अनेक वर्ष टिकेल. कर्क राशी भाग्याच्या बदलाची लक्षणं. या काळाच्या आधी काही गूढ संकेत तुमच्यासमोर दिसायला लागतील. स्वप्नांमध्ये पाणी, चंद्रप्रकाश, पांढरी फुलं किंवा मंदिराचे दृश्य दिसणे, जुन्या मित्रांचा किंवा विसरलेल्या नातेवाईकांचा अचानक संपर्क येणे, घरात अचानक शांततेचं वातावरण निर्माण होणं, जणू काही वादळाआधीची गूढ स्थिरता, एखादं अडकलेलं सरकारी काम किंवा कोर्ट केस अचानक गतीने सोडवलं जाणं. हे संकेत दुर्लक्षित करू नका. ते म्हणजे परमेश्वराची गुप्त सूचना आहे की तयार राहा, तुमचे पान उलगडणार आहे. कर्क राशी या वेळेत तुम्ही काय करावं? ही वेळ फक्त वाट पाहण्याची नसते, ती सक्रिय तयारीची असते. तर रोज पहाटे ओम सोमाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. याने चंद्रदेवाची कृपा वाढते, कारण तुमच्या राशीचा स्वामी हा साक्षात चंद्रदेव आहे. शक्य असल्यास सोमवारी पांढऱ्या कपड्यात चंद्राला अर्धा ग्लास दूध अर्पण करा. पाण्याशी संबंधित दान, उदाहरणार्थ पाण्याची टाकी, माठ, पाण्याच्या बाटल्या, हे तुमच्या जीवनातील प्रवाह मोकळा करेल. आई किंवा मातृवत्सल स्त्रीला आदराने भेट द्या. मातृशक्तीचा आशीर्वाद या काळात दुप्पट प्रभावाने काम करतो. याचा परिणाम म्हणजे इतिहास बदलणारी ऊर्जा येईल. ही तीन दिवसांची खिडकी उघडली की कर्क राशीच्या जीवनात की कर्क राशीच्या जीवनात जणू काही दैवी ऊर्जा थेट ओतली जाते. ही ऊर्जा केवळ एक घटना किंवा छोटासा बदल घडवत नाही, ती तुमच्या संपूर्ण जीवन प्रवाहाला नवीन दिशा देते. या काळानंतर तुम्हाला जाणवेल आर्थिक उन्नती. जे व्यवहार, गुंतवणूक किंवा करार वर्षानुवर्षे अडकले होते ते सहज पूर्ण होतील. नवा आर्थिक स्रोत सापडेल आणि पैशाचा प्रवाह स्थिर होईल. मानसन्मान आणि ओळख. कामाच्या ठिकाणी किंवा समाजात तुमचं नाव पुढे येईल. तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांची संख्या वाढेल. कौटुंबिक ऐक्य वाढेल. घरातील तणाव वितळेल, मतभेद दूर होतील आणि कुटुंब एकत्र येईल. कधी हरवलेली व्यक्ती पुन्हा जवळ येण्याची शक्यता वाढेल. तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळेल. मनातील भीती, अस्वस्थता आणि गोंधळ कमी होईल. तुम्हाला स्वतःबद्दल आणि परमेश्वराच्या योजनेबद्दल एक नवी समज मिळेल. अडकलेल्या स्वप्नांची पूर्तता, एखादा जुना ध्येय, अपूर्ण प्रवास किंवा लहानपणीची इच्छा आता प्रत्यक्षात उतरेल. ही ऊर्जा अशी आहे की ती फक्त तुमचं आयुष्यच नव्हे तर तुमच्या संपर्कात येणाऱ्यांचं आयुष्यही स्पर्शून बदलेल. परमेश्वराने ठरवलेल्या या दिवसानंतर तुम्ही स्वतःच्या जीवनकथेत एक नवा पर्व सुरू कराल, जो आधीच्या सर्व संघर्षांना योग्य अर्थ देईल. कर्क राशीचं भाग्यपुस्तक फक्त एक गोष्ट नाही, ते तुमच्या जीवनाचं अदृश्य नकाशा आहे. जन्माच्या त्या पहिल्या क्षणी परमेश्वराने तुमच्या आयुष्यातील प्रत्येक वळण, प्रत्येक संघर्ष, प्रत्येक आनंद काळजीपूर्वक लिहिला. पण जे पान आतापर्यंत बंद होतं ते आता उघडणार आहे आणि त्याचसोबत तुमच्या जीवनात असा बदल येणार आहे ज्याची तुम्ही अनेक वर्षांपासून वाट पाहत होतात.
तो एक शब्द म्हणजे संरक्षण तुमच्या अंगावर दैवी कवचासारखा बसणार आहे. आता संकट येतील, पण त्यांना हरवण्यासाठी तुमच्याकडे परमेश्वराची योजना, मातृशक्तीचा आशीर्वाद आणि नियतीचा संपूर्ण पाठिंबा असेल. हे तीन दिवस फक्त भाग्यवान क्षण नसतील, तर तुमच्या जीवनाच्या इतिहासातील नवा अध्याय असतील, जिथून पुढे तुम्ही स्वतःच्या जीवनकथेत केवळ पात्र राहणार नाहीत, तर लेखकही होणार आहात. ही वेळ फक्त तुमच्या यशासाठी नाही, तर तुमच्याशी जोडलेल्या लोकांच्या आयुष्यालाही सकारात्मक बदल देण्यासाठी आहे. म्हणून जेव्हा संकेत दिसतील तयार राहा, कारण हे फक्त नशिबाचा बदल नाही, हा दैवी हस्ताक्षरांचा चमत्कार आहे. आणि एकदा हे पान उघडलं की तुमचं आयुष्य पुन्हा कधीच जुन्यासारखं राहणार नाही. ते अधिक जवळ, सुरक्षित आणि अर्थपूर्ण होणार आहे.